आता हे जेवढे वाफे बनवले ते वाफेमध्ये लावायचं आहे आणि आता मी घेऊन चालले. आता बरंच ऊन आहे म्हणा तरी पण पण हे लावून पुन्हा ते आणखीन वाफा सरळ करून पण घ्यायचं आहे. काका त्यासाठी पुढे गेलेले. आता मी चालले हे घेऊन. हे आपण काल वाफे बनवले होते. काकांनी हे इथं थोडंसं आडवं घातलं आहे असं मातीचं आणि तिथे असं थोडंसं बांध घातल्यासारखं मातीचं. आणि हावरीचं पुन्हा एक सेपरेट बनवायचं आहे वाफा. चला आता हे जे वाफे बनवले त्या वाफ्यांमध्ये आता आपल्याला हे जे मोहरी वगैरे जे आहे ते हे सर्व टाकून द्यायचं आहे. काकांनी आता हे इथं थोडंसं माती बाती असं बांध म्हणून थोडंसं टाकलंय आणि तिकडे एक थोडंसं टाकलंय. आणि आता ते सरळ करून घेऊ राहिले कारण पाणी तुंबू नये तिकडं. तिकडं थोडंसं हे झालं होतं. आणि आता हे सगळं आता फोकूनच जायचं. फोकून म्हणजे कसं थोडंसं उधळल्यासारखं आणि खुरप्यानी वर खाली करून. म्हणजे एकातच दोन वाफे बनवायचे का?
हा,
एकामध्ये दोन वाफे का?
तिकून पाणी आलं की याच्यामध्ये दोन्ही भरते.
अच्छा, म्हणजे एकाच वाफ्यामध्ये हे करायले दोन. आता हे शेपा आहे आणि आता हे शेपा टाकते मी. आता काका घेऊ राहिले ते सगळं पूर्ण एका वाफेत दोन वाफे केले.
झाला ते वापर व्यवस्थित.
म्हणजे हा जो केलेला हा वाफा आहे हा याचा पूर्ण.
किंवा तिकून पाणी याचे तिकडचे पाणी इकडे येईल सगळं. ह्या दोन तीन वाफ्याला पाणी तिकून जाईल आणि याला सेपरेट आहे.
हां, कुठलं पाणी येईल? कोणतं पाणी?
हा,
हे इकडचं पाणी.
ते पाणी तिथून ह्या दोन वाफ्याला येईल आणि इकडच्या तीन वाफ्याला जाईल ते पाणी आणि इकडे स्वतंत्र येईल तिकडं.
हां हां, मोहरीचं कॅन्सल झालंय वाटतं.
काय माहिती काय झालं.
आता माईचा फोन आला होता म्हणून आता आल्यावर विचारू. येते येते.
येईल नंतर लयच उतारलाय तिला.
काय म्हटले? काय म्हटले? पाणी काय?
उद्या जायचं ना पाणी.
हां
तुमचं आता टाका झालं, सकाळी देऊ पाणी. आता लाईट जाईल.
बर ठीक आहे मग जा.
मी तिकडे एवढीच आहे का मोरी काय आला ते? अरे ही मेथी आहे का ही? आणि हे खालचं काय?
हावरे हावरे एकच केलाय वा, याच्यात हावरी टाका, टाकून हावरी.
हा टाकायची आवडी लय दाट नाही लागत. तिथे काय दोनच वाजले होणार.
काय झाले मग? ती म्हणे खुडून घ्यायची, खुडून घ्यायची, खुडून.
हम्म हा खुडून घ्यायची काय ते म्हणेल तू सांगत तू सांगत नाही.
आ खुडून घ्यायची म्हणे. मी अजून भाजी खाते एक वाफा.
हा
बाली म्हणे खुडून आणायची, खुडून परत फुटत फुटतच राहते म्हणे.
हा खुडून खुडून मग ते तुम्ही ठरवा ना ते काय करायचं.
तिकडे कुठे, तिकडे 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 नाही.
येते का?
ये दोनच वाफे.
हा बाजार खुडून घ्यायची
हा
पण ते द्या हालून. नको मग करते कॅन्सल मेथी.
काय मेथी
हे
मोहरी कॅन्सल ना.
ती म्हणे लय मोरी होईन वावर.
ते घे हावरी घे,
ही शेपू आहे.
हावरी दे. ते मोरी न टाकू दे इकडे हावरी सर.
हम्म
बस आता इकडे काय करायचं नाही, मी एवढंच दोन होते हवा काय
आव हावरी टाकायची इथं.
आणि इकडे काय टाकायचं मग?
एका शेपू आहे, शेपू
हा
हम्म टाक.
करतो बाई, ठीक आहे. मी आमकं करीन आणि मी दमकं करीन. शांत बस, मी सगळे व्यवस्थित करणार आहे. काय करणार आहे? तोंडात टाका.
आणि इकडं हावरी टाकली. तर मोहरीचा हा जो वाफा होता
जाऊ काय असं ते करणार.
कुठं गेलाय?
तोच केला कॅन्सल
दोन वाफे टाकते तुला शेपूचे.
आणि इथं हावरी.
हा
मग
काय ते दोन वाज
शेपूचे एवढी जाट नाही लागत त्याला.
शेपूचे हे झालं ना, काय नुसतं असं उधळायचं ना आता खुरप्याने खूप वर खाली करून घ्यायचं.
हम्म.
आणि मग ते बाकीचं शेपू टाक ना इकडच्या बा याच्यात, का ग हे याच्यात टाक, डबल होईल. राहिलं पालक, मग पालक इकडं टाकू.
काय अजून काय अजून काय सांगा काही याला खरं झालं.
पालक आम्हाला नाही ध्यान राहिलं बाय आणायचं, ध्यानच नाही राहिलं पालक.
हा काय
पालक आणायचं लक्षच नाही राहिलं मला.
राहिले तर घ्या खाऊन.
असं दाट टाकून काय करते?
याचं उतरल काही मला वाटतं लय पोचट आहे.
काही उतरण काही नाही.
आता घेते हे, आता हे सगळं घेते असं वर खाली करून, म्हणजे याच्यामध्ये बी जाईल.
हे कधी भरणार कधी भरणार?
काय माहिती
लय गोळ्या नको करू त्याला, असं नको जाग्यावरच खाली
काकांना पाणी कोणाला द्यायचं असतं एवढं पण बडबड करते. हं
तिकडं माका भर
मग मका काय ते आपल्याला देणार आहे का?
विकत द्यावं ना मग, विकत द्यावा त्यांना.
हा एवढं काय त्यांना ये याचं बडबड बडबड काही लावायचं ठरलं का बडबड बडबड.
जे काय करायचं म्हणलं तरी पहिलं नाचा अर्थ येतो. जर पिकं नाही भरपूर निघत, यस नाही जमिनीत,
असं पोरगं काय कराल तर खरं बाई. टाकलं काय इथं काय टाकलं?
त्याचे शब्द लय नको खोल राळून घ्या.
नाही नाही, हे निब्बर झाल्यासारखं वाटतं.
तो एक वापर राहिला रिकामा, त्याच्यात पालक टाकता येईल.
हा ना, याच्यात पालक टाकायचे का? मग पालकाचं बी का नाही आणलं?
वरतीला घरी असं काय लसूण आला असता म्हणा.
लसूण लावायचं.
आता वाफा रिकामा राहिला. हे असे नाही मला जमिनी करणं आवडत, तोंड टाकायचं. तेव्हा तर लई छाती ठोकवा ना, मी करील माझ्या पद्धतीनं, तुम्ही शांत बसा. आम्ही तर काही शांत बसते नाही करू.
आता हे जे आहे ते हे दोन मेथीचे वाफे आणि एक शेपूचा वाफा टाकलाय. आता इकडं बघू काय काय टाकायचंय. आणि इकडं जो आहे ते ते जे सगळं टाकलंय हे सगळं हवरी, हवरी म्हणजे आपण ती तीळ म्हणतो, पांढरे तीळ, ते टाकलेले. आता हे ते वर खाली करू.
नुसत्या वरच्यावर हलव एक सारखी नाही तर एका जागी खूप
आता हे झालं, हे एवढा अर्धा भाग आता तिकडचा पण घेते खुरपून. आता किती चिक्की बनवशील का हवरी झाल्यावर
ठीक नाही आहे तर खायला हाडांना चांगलं राहत.
हाडांसाठी? मग चिक्की बनवूनच खायची ना, तशी खाल्ली जाते का? पण ते मिरच्या राहिले ते आपले तिथं ते चार पाच रोप ते कुठं लावायचे?
पाणी दिल्यावर इकडं द्यायचं त्यांना,
कुठं हवरीमध्ये चालेल का?
नाही तर तिकडं लावायचं वाठाला
ते किती चार पाचच रोप आहे
बी लावा खोचून द्यायचं बी असं बी एक एक बी असं अंतर अंतरावर लावा.
डायरेक्ट बी. हा ते पण विचारून घे बर का, लावलं तर पुन्हा ऐन वेळ मग सगळं होतं.
कोण लावायचं
माहीन त्यांना
मिरच्याला काय झालं
तू तर म्हणते त्याला रोग पडला.
ते मोहरीला मोहरी वावरात होईल ना, आता हाल होईल
नाही नाही, ते मिरच्यांना रोग पडला तर सगळीकडे होते.
नाही. इकडे एका कोपऱ्याला काय इकडे खालच्या वाटात लावा, नाही तर मग जाऊ दे पडू दे तिथं पडू.
लावू नका पालक लावू पालक.
अजून तेवढा वाफा ते मध्ये बांध घात.
तिकडे नाही टाकेल असं काकांनी, तिकडे नाही टाकेल.
हा नाही नाही ते मध्ये पटोळा घातलं तर अजून हावरी वाढली असती.
नाही नाही, या साईडला हावरीने टाकेल, हे मोकळं आहे पूर्ण. तिथं आपले साधे शेंगदाणे टोचून द्यायचे. हा
पाणी गेलं पाहिजे ना.
लसूण लावायचं.
लसूण कुठे आहे? त्या पाच सहा काढल्या राहिले.
तर हे इथून हे इथपर्यंत घेतलं मी हे करून. ट्रायपॉडही दिसत असं.
तर हा हे एवढं सगळं मी असं ते हावरी टाकलेली फोकली होती आणि काय फक्त वर खाली करून घेतलं हे. आणि इकडं झाली मेथी लावून, मेथी फुकून दिली इथं कागद ग बाई. आणि इकडं दोन वाफे शाप, हां दोन वाफे इथं मेथी लावली आहे आणि इथं शपा शेपू. हा जो एक वाफा आहे या वाफ्यात काय करायचं आहे बघू आता, त्याचं काय आता समजा ना. आणि बघा आपला हा भुईमुग आणि आपलं हे आलेलं लसूण. लसूण एवढा मोठा झालाय, लसूण तेव्हाच उगवला जातो, त्या मानाने भुईमुग हळूहळू चाललाय. चला मग आता झालंय, आता फक्त लावून आता याला पाणी कधी द्यायचंय. हा हा वाफा सुटलाय, आता इथं काहीतरी लावायचा विचार करा का, तसं सोडायचंच नाही.
आता काय नाही ते मरून
नाही नाही नुसतं मग हे काय पाणी असं मोकळंच जाईन हे, इथं काहीतरी इथं लावायचा विचार कर.
हो
नाही ग नाही ग, इथं मोर इथं हे हावरी लावली ग, ये तर लई होईन मग. काय केलंय काय माहिती बाई, रागा रागातच काय दिलंय लाव, इकडं उधळून दिले. तर इथं दिली ह्या या पाटामध्ये मोहरी लावून, ते सॉरी हावरी लावून. आता हा हा जो एवढा वाफा आहे हा सगळा हावरीचा आहे, पुढं तेवढा एक वाफा सोडलाय. ऐन वेळेस सगळे प्लॅन बदलले जातात. आणि आत्ता पाणी झालं असतं भरून का काका, आणि आता जर दुपारचं पाणी होतं पाणी पण देता आलं असतं, पण काय हां काय माहिती नाही. आता मी पाय बरं निघते का काय ते, अगं अशीच पडेल आणि काय वायर कुठली म्हणजे काय. हां गो काय म्हटली?
ऊने बांधले
हा नाही हे उडालेली गोणी देतील लावून आता. बरं झालं शोधतच होते मी, बरं झालं शोधतच होते. आता काय या काठीला नको ती काठी,
त्यांना म्हणत होते मी मका करा, पैसे लावून सगळं होत.
त्याला आता उडायची नाही है ना.
एवढं ते बाई बांधली.
कोणती ती ना, ते तिकडं लावावं लागेल, तिकडं पण दोरी नाही ना आणली. आपला हा पा भुईमुग आणि तिकडं आता आपण लावलं तर हे इकडचं हे ठीकठाक काही करून घेतलं मी. चला आता जातो घरी. पाणी ला टा लावलं असतं ते चांगलं झालं असतं, पण काकांनी काही पाणी लावलं नाही. पाणी द्यायला लागत होतं लगेच भरून गेलं असतं ते तीळ जण ते लावलेलं.
The next day.
म्हटलं सांगायचं ना पाणी भरते म्हणून तुम्ही.
काय तू आली असेल आता फटाफट.
आता हे एकट्यांना आवरलं का सगळं?
काय काय कसं काय पाणी भरतो बाई एवढ्या वावरांना पाणी कसं काय भरतो टाका
हां कोण
दुधा सगळं चढ इकडे पाणी झालं तर ता- ताणच होणार आहे.
नाही अजून ओलाच आहे घुंगऱ्यान काय नंतर
सोडून जाईल त्याच्यामुळं.
ते पाणी सोडलं ना
सोडलं म्हणजे फुटलं ते. ते समजून घेते.
हां फुटलं ना ते, जाऊ दे फुटलं तर काय एवढं, पण लय पाणी झालं ना ते. ते
ए पडान शरीर
हे असं हसत राहा एवढंच
भरलं. हे कधी भरलं काका? काल का?
पहिलंच बरं.
लगेच जिरलो पहा ना. नाही नाही हे पहिलं भरेल नाही का, मी तेच म्हटलं.
वा इकडं तुम्ही
काय करते आता, राहू दे ते तेवढं भरलं की बंद करायचं. राहू दे, राहू दे, राहू दे.
चला आता हे जे मोहरीचं आहे, नाही नाही सॉरी, इथं काय आपण भरले, आपण लावलंय तीळ, तीळ टाकलेलं आहे इथं. आणि हा त्यांनी असं म्हणजे आडवा दिला इथं छोटा बांध अगदी, त्याच्यामुळं आता हे बरोबर असं वळून मस्तपैकी पाणी जात आहे. सगळीकडं तीळ टाकले ते, तिकडं पालक टाकायचं होतं पण काका तिकडचं फुटणार, त्यांच्या समोरचं, त्यांच्या समोर फुटल. तर काल इथं सगळं लावून घेतलं होतं ना, आज मग आता पाणी देऊ राहिले ते.
ते इकडे चढ आहे, मला माहिती इकडे पाणी जात नाही, लई ताण होईल गो. मग तू काय कर, राहू दे. काय माहिती का
किती भांडणं चालतंय त्यांचे. <laughs> त्यांना जेवढं तर बारीक चालू आहे दिवसभर काका, लाईट आहे काय एवढं.
चढ आहे. तेच खेळ खेळ कधी बसायचं.
तिकडं पण गळत आहे इथे, तिकडं इकडचं गळतीचं काहीतरी,
बारीक ठेवायचं बारीक
इकडं हे गळू राहिले, याला काहीतरी चकती बिकती गेली वाटतं, पाहावं लागेल. काही नाही टेन्शन घ्यायचंय, पण झालं कुठंच काही नाही, सगळं आलं भरलं चढलं सगळं जातंय पाणी. एकदा इकडं तुंबलं ना तर पाणी बरोबर मग चढ काय न काय उतार काय, हे पण भिजून जाईल. हां
हे भरायचं झालं का तिथं असं झाड दोन चार टोकऱ्या होत्या
हां ते नंतर करू.
तिकडं नाही फुटायचं.
अय्य काकांचे पाय गेले तिथं. का हो काका? काकांचे पाय गेले तिथं मेथीच्या याच्यात. बघितलं इकडे ना मेथी आणि शेपू, हे दोन दोन मेथीचे दोन एक शेपूचं. अहो काका इथं काहीच करेल नाही, इकडे कशाला टाकेल तुम्ही? हे काहीच करेल नाहीये, टाकेलच नाही आम्ही, तिथंच भरलंय ते काकांनी.
काल तर ते सुद्धा टाकायला होते, बरोबर की नाही? मग इथं कसं काय माहिती नाही झालं त्यांनी विनाकारण तो वाफा भरून ठेवलेला आहे. आता तिथं काहीतरी लावावं लागेल. आता पाणी दिल्यावर काय उपयोगी, सगळं आता ते कडक व्हायचं. विनाकारण तिथं पाणी दिलंय का काकांनी? हा इकडचा वाफा, हे सगळे मोहरी आपली सगळे हावरी तरंगली इथं. आता हे टेकड टेकड जातील भरून.
तर चला मंडळींनो, आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा आणि भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.